बंटी दादा, देवा दादा शपथ घेतल्यानंतर नागपुरात पहिल्यांदाच पाऊल ठेवत आहे.
हो.
तर लाडक्या बहिणींचे जे दादा आहेत तर त्यांचं स्वागत जर लाडक्या बहिणींनी पेढा भरून केला आणि इथे इन्स्ट्रक्शन आहे की तसं काही करू शकत नाही, तर तेव्हा काय करतात?
नाही. आता लाडक्या बहिणींची जरी इच्छा असली पण आता त्यांचा लाडका भाऊ देवाभाऊ आता मुख्यमंत्री आहे. सुरक्षेचे काही कारणं आहेत, त्यानंतर पोलिसांनी सुरक्षेला प्राथमिकता दिलेली आहे. म्हणून आम्ही कार्यकर्त्यांना विनंती करू की पेढा भरवणे किंवा जवळ फटाके फोडणे वगैरे हे टाळलं पाहिजे, कारण देवाभाऊंना पूर्ण महाराष्ट्राचा विकास करायचा आहे आणि देवाभाऊ आपला भाऊच आहे. म्हणून की जे पोलिसांनी जे काही निर्देश दिले आहेत ना, काही सूचना दिल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करावी, त्याचं पालन करावं.
आणि बहिणींसाठी आता दादा परत अजून काय म्हणजे योजना असतील अजून?
सोबत बहिणींसोबत जेवायला येतील देवाभाऊंना तुम्ही मेसेज करा, फोन करा, बहिणींसोबत जेवण करतील.
आणि भाऊ नाही आहेत का देवाभाऊंचे?
भाऊ पण आहे आणि आम्ही लाडके भाऊ आहेत, लाडक्या भावांचा आम्ही पण भाऊ आहे.
तर भाऊंसाठी काही योजना
भाऊंसाठी पण योजना येईल, पण 100% येईल. आता सरकार जेमतेम मंत्रिमंडळ तयार व्हायचं आहे. सरकार आता माननीय मुख्यमंत्री आणि माननीय दोन उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून होत आहे. अधिवेशन काळामध्ये तो विषय येईलच आणि भावांसाठी पण भरपूर योजना आणलेल्या आहेत, बेरोजगार युवांसाठी योजना आणलेल्या आहेत, त्याच्यानंतर प्राथमिक स्तरावर पण भरपूर योजना आणल्या आहेत, त्याची अंमलबजावणी होते आहे.
आणि शपथ घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय की देवाभाऊंनी शपथ घेतली, तुम्ही बोला, आपलं म्हणजे तुमची जी भावना आहे ती व्यक्त करा.
एकदम आनंदित होत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आणि परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला महाराष्ट्र, ह्याचं जर करायचं असेल, म्हणजे याचा विकास, बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल, शिवाजी महाराजांचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर ते फक्त देवाभाऊच करू शकतात आणि उभा महाराष्ट्र हा देवाभाऊंच्या पाठीशी आहे. आता हे तर दिसलंच आहे.
आणि आपल्या महाराष्ट्राला मेसेज काही?
महाराष्ट्राला तर हाच मेसेज आहे, देवाभाऊ नागपूरचे तर आहेच, पण देवाभाऊ सर्वांचे आहे आणि देवाभाऊ सर्व महाराष्ट्राची 12 करोड जनता ही देवाभाऊंची आहे आणि देवाभाऊ त्यांची आहे, म्हणून यात कुठे भेदभाव होणार नाही. सबका साथ, सबका विकास आणि सबका विश्वास.